Pandharpur नगरपरिषदेच्या निवडणुकीचा धुराळा उठला असून अनेक उमेदवारांनी प्रचारास सुरुवात केली आहे. आज प्रभाग क्रमांक बारा ब चे चर्चेतील उमेदवार राजसिंह डुबल यांनी सुद्धा आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला असून प्रभागातील नागरिकांच्या घरोघरी जाऊन गाठी भेटी घेत आपला निवडणूक लढविण्यामागचा उद्देश स्पष्ट केला आहे. यानंतर पंढरपूर लाईव्हशी बोलताना श्री व सौ डुबल दाम्पत्याने नागरिकांच्या प्रतिसादाबाबत पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली आहे.
आ, नमस्ते. अ, आता प्रचाराचा प्रा प्रा म- शुभारंभ तर केलेला आहे. लोकांशी मी भेटतो आहे, त्यांच्या प्र समस्या जाणून घेतो आहे आणि जो रिस्पॉन्स भेटतो आहे तो डेफिनेटली चांगला आहे. त्यांनाही आवडते की कोणीतरी हा चेंज व्हायला पाहिजे, बदल घडायला पाहिजे आणि त- माझ्यामते तो बदल अ, घडतो आहे, म्हणजे त्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या विचारांमध्ये पण घडतो आहे. एक चांगलं वातावरण अ, आहे सध्या तरी. तर अ, असं होऊ शकतं की सगळ्यांनाच भेटू शकणार नाही मी, तर मा सर्वांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना मी भेटलेलो आहे त्यांनी त्यांनी त्यांच्या जवळच्या लोकांना सांगावं आणि त- त्यांना जे योग्य वाटते तेच त्यांनी सांगावं, हे मी सर्वांना आवाहन करतो.
ताई, आज प्रचाराला शुभारंभ केलाय तुम्ही, अं, कशी परिस्थिती आहे, नागरिकांचं म्हणणं काय आहे?
अ, आम्ही ॲक्च्युली वार्ड बारामधून अपक्ष उमेदवार राजसिंह डुबल यांच्यासाठी प्रचाराची सुरुवात केलेली आहे. तर अ, इथून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. अ, लोकांना बदल हवा आहे आणि अ, नक्कीच ज्या प्रतिक्रिया येतात आहेत त्यावरून असं वाटतं की आमचा अ, विजय नक्की आहे.
विजय नक्की आहे.